श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खरंच खूप छान जावो आणि तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामींच्या चरणी आज प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या असणार आहे ती घटस्थापना आणि या घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि मी आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो तुम्हाला 9 दिवस करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता असेल, तुमच्यावर जी काही संकटे आली असतील, जी काही अडचणी असतील त्यातून मार्ग काढण्यास ही सेवा तुम्हाला नक्की मदत करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठून जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात, आंघोळ करणार आहात, आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमचं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता घर स्वच्छ करून घेतल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. आता बघा, गावाकडे अंगण असतं तर शहरामध्ये पॅसेज असतात, तर तुम्हाला तुमचा पॅसेज, अंगण पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, ते झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, हळदीचं लेपन आपल्याला घटस्थापनेच्या म्हणजे उद्या तर करायचंच आहे, पण तुम्हाला 9 दिवस रोज जरी जमलं हे हळदीचं लेपन करायला तरी तुम्ही नक्की करा, कारण या 9 दिवसांमध्ये 9 रूपांमध्ये आई भगवती आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करणार असते. त्यामुळे 9 दिवस जरी तुम्ही रोज हळदीचं लेपन केलं तरी चालेल. आता बघा, लेपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ कापडाने, स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला 2-2 रेषा तुम्हाला त्या कुंकवाने काढायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाची धूप, दीप, अगरबत्ती असेल, फुले असतील, अक्षदा असतील, हे ओवाळून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला, बघा आपला जो मुख्य दरवाजा असतो त्या दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या टहाळ्यांचं तोरण लावायचं आहे. बघा, आंब्याच्या टहाळे तुम्हाला लावायचे आहेत किंवा आंब्याच्या पाण्याचं जे तोरण असतं ते लावायचं आहे. बघा, या नवरात्रीच्या दिवसामध्ये लक्ष्मीपूजन असू दे, नवरात्र असू दे, याला कवड्यांचं तोरण लावलं जातं. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण लावा किंवा अशोकांच्या पानाचं सुद्धा तोरण लावलं जातं. आता जर हे पानांचं तोरण लावणं सुद्धा जरी तुम्हाला शक्य नसेल तरी तुम्ही 2 बाजूला 2 टहाळे लावले तरी चालेल. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचन ओट्याची पूजा करायची आहे.
बघा, आपल्याला आपला किचन ओटा पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या गॅसची, आपल्या किचनची आपल्याला पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुले, अक्षदा आणि आपल्याला आपल्या गॅसवर स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिकसुद्धा तुम्हाला कुंकानेच काढायचं आहे. ही किचन ओट्याची पूजा झाली. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. बघा, हा महत्त्वाचा खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला देव्हारा पूर्ण साफ करून घ्यायचा आहे. जे तुमचं देवघर आहे ते तुम्हाला पूर्ण स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. बघा, आपण जेव्हा घट बसवतो, घट हा तर खरं तर देवीचा बसवला जातो, पण काही जणांच्या घरामध्ये असं असतं की पूर्ण देव घटी बसवले जातात. पण बघा, आपण या 9 दिवसांच्या म्हणजे ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये फक्त देवीचा घट बसवला जातो. आता बघा, तुमच्या घरामध्ये जर देवीचा घट बसवत असतील किंवा बसवत नसतील, पण तुमच्या देवांची रोज 9 दिवस पूजा ही झालीच पाहिजे. आपण स्वामी समर्थ महाराजांचा घट बसवत नाही, आपण गणपती बाप्पांचा घट बसवत नाही, त्यामुळे या दुसऱ्या देवांची आपल्याला रोज पूजा करणं तितकंच म्हणजे हे मानलं जातं. आपल्याला त्यांची पूजा करणंच भाग आहे आणि आपल्याला ही पूजा त्यांची रोजच्या रोज झाली पाहिजे, नाहीतर 9 दिवस आपले देव पारुशे राहणार आहेत. बघा, आपण एकीकडे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करतो, पण एकीकडे आपण 9 दिवस आपल्या देवांची पूजाच करत नाही, मग त्याला काय अर्थच उरत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या देवांची 9 दिवस पूजा करणं भागच आहे. आता बघा, त्याच्यानंतर येते ती सेवा. आता मी तुम्हाला ती सेवा सांगणार आहे की ती सेवा कोणती आहे. तर बघा, ही सेवा आहे तुम्हाला 9 दिवस करायची आहे. बघा, तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, तुम्ही संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. पण तुम्ही जर संध्याकाळी ही सेवा केली तर खूप चांगलं, संध्याकाळी करा, कारण संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते आणि तेव्हा ही सेवा केल्याने त्याचा जरा तुम्हाला थोडासा जास्त फायदा होईल. तर बघा, काय करायचं आहे, 2 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंगा पूर्ण फुलासहित असाव्यात. बघा, उद्यापासून तुम्हाला ही 9 दिवस सेवा करायची आहे. लवंगा आहेत त्या दोन घेणार आहात आणि त्या फुलासहित लवंगा असावा. आता बघा, भीमसेनी कापूर आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या, तुमच्याकडे साधा कापूर असेल तर घ्या, पण शक्यतो तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर त्या भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्या भीमसेनी कापुरावर या 2 लवंगा तुम्ही जिथं घट बसवणार आहात त्या घटासमोर, किंवा तुम्ही जर घट बसवणार नसताल तर तुमच्या देवघरासमोर या 2 लवंगा तुम्हाला कापुरासहित जाळायच्या आहेत. आणि ही जळत असताना म्हणजे जेव्हा तुम्ही कापूर जाळणार आहात, त्याच्यावर 2 लवंगा ठेवून हा कापूर जाळणार आहात, तेव्हा तुम्हाला नवार्णो मंत्र म्हणायचा आहे. आणि हा नवार्णो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये.
हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. बघा, ही 9 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा, तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नाही, मला कोणतीच सेवा होत नाही, तर ही एक सेवा करा, याला जास्त वेळ लागणार नाही. आणि तुमच्या घरामध्ये रोज नवार्णव मंत्राचं पठण हे झालंच पाहिजे. 108 वेळा एकच माळ करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये असं तुम्हाला 108 वेळा बोलायचं आहे आणि 108 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. बघा, आता हे झाल्यानंतर बघा, आपण जी लवंगा जाळणार आहोत ती लवंगा काही पूर्ण जळली जाणार नाही, त्यामुळे त्या 2 लवंगा त्या तशाच ठेवायच्या आहेत. त्या 2 लवंगा तुम्हाला त्या तशाच तिथे बघा, जिथं आपण घट बसवणार आहोत, आपण घटाला फुलांची भरपूर आपण माळा लावत असतो, हार घालत असतो, ते जेव्हा आपण ते घटाचं जे काही सामान आहे ते जेव्हा आपण विसर्जित करणार आहोत तेव्हाच आपल्याला ह्या लवंगासुद्धा त्याच्याबरोबर विसर्जित करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही या सर्व लवंगा आहेत त्या जेव्हा तुमच्या घटाचं सामान विसर्जित करता तेव्हा ते निर्माल्यात टाकून द्या. अशी ही तुम्हाला 9 दिवस सेवा करायची आहे. घटस्थापना सुरू झाल्यापासून ते नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा सगळ्यांनी करा. तुमच्या घरामध्ये भांडणे, क्लेश, कटकटी होणार नाहीत याच्याकडे जास्त काळजी घ्या, कारण या 9 दिवसांमध्ये देवी तत्व इतकं जागृत झालेलं असतं आणि आपल्या घरात आई भगवती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. त्यामुळे आपल्या घरात भांडणे, क्लेश, कटकटी काही होणार नाहीत याची तुम्हाला जास्त काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.